नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, ठाणे जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविकांचा आक्रोश मोर्चा इथं आपल्याला पाहायला भेटतोय. ठाणे जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा असा नारा देश थेट सरकारला इशारा दिलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चा झालेला आहे. नक्की या मोर्चामध्ये काय झालं हे सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया.
झालेले पाहायला मिळत आहेत. आपण पाहिलं तर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर या महिलांनी ठिय्या मांडलेला आहे. एकीकडे अधिवेशन सुरू असताना मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविका कर्मचारी या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. आपण अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांकडून जाणून घेऊ त्यांच्या
अरे कोण म्हणतो घेणार नाही?
आणि आमच्याकडं आमच्यावरती दडपशाही होते, काम करा, काम करा, काम करा. तर मोबाईलचं FRS वगैरे बंद व्हायला पाहिजे. आणि तो THR जो निकृष्ट दर्जाचा THR, जे लाभार्थी नेत नाही, आम्हाला बळजबरी द्यायला लागतो त्यांना. त्यांचं FRS करायचं आहे. FRS त्यांच्यासाठी आहे. FRS झाल्यानंतरच त्यांना THR मिळेल. ते लोक नेतच नाही THR, ते FRS करायला कशाला हो? आणि त्याच्यावर आधारचा OTP येतो, तो OTP पण ते लोक द्यायला तयार नसतात. काही जण देतात, काही जण देत नाही, कारण OTPचं काही होऊ शकतं. त्याच्यानंतर आता हे करतो आपण, म्हणजे 30-30, 35 वर्ष, 40 वर्ष सेवा झालेली महिलांची, त्या रिटायर झाल्यानंतर त्यांच्या हातात काहीच नाही. तर तुम्ही ग्रॅज्युएटी द्या, तुम्ही पेन्शन द्या, किती देणार पण पेन्शन द्या, जेणेकरून त्यांना म्हातारपणात दवाखान्याची तरी सोय करता. आणि आम्हाला फक्त मुख्य मागणी आमची येते की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, मानधन नको, आम्हाला वेतन नको.
मानधन नको आम्हाला, वेतन द्या आणि आम्हाला शासकीय कर्मचारी करा.
हो मॅडम.
आणि आम्हाला आमची वेळ एवढी वाढवले तर आम्हाला म्हणजे जिल्हा या करूनच द्या तुम्ही. पगार नका, या मानधन नका देऊ, वेतन द्या. आणि आमचा हे ते THRचा बदलून द्या.
ताई.
अंगणवाडी सेविका म्हणून 13 वर्ष झाले लागलेली आहे. तर आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला मानधन नको, वेतन हवे. आणि जो FRS पद्धत चालू केली ती बंद केली पाहिजे कुठेतरी. आणि जो THR येतो, निकृष्ट दर्जाचा येतो, तो कुठल्या तरी चांगल्या प्रतीचा देऊन मुलांचं कुपोषण निर्मूलन झालं पाहिजे. ते पद्धतीने तुम्ही आहार दिला पाहिजे मुलांना. आणि जे माझ्या महिला भगिनी आहेत, ज्या 30-30, 40-40 वर्ष ज्यांनी सेवा केलेली आहे, त्यांना कुठेतरी त्या सेवेनंतर जी पेन्शनचं काय थोडीफार त्यांना आशा आहे ती पेन्शन मिळावी, एवढ्याच मागण्या शासनाकडे आहेत आमच्या. त्या मागण्या पूर्ण कराव्या ही विनंती.